नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. संपूर्ण राज्यभर बिबट्यांची संख्या वाढल्यामुळे अनेक ठिकाणी बिबट्यांच्या हल्ल्यामुळे अनेकजण जखमी झाले, अनेकांना आपला जीव गमावा लागला. मात्र सध्या चर्चा आहे ती पुणे जिल्ह्यातील एका गावाची. ह्या गावाने चक्क बिबट्याच्या हल्ल्यापासून वाचण्यासाठी एक देशी जुगाड निर्माण करून सगळ्यांसाठी एक वेगळा मेसेज ह्या निमित्ताने दिलेला आहे. ह्या गावातील महिला तसेच पुरुषांनी शेतात कामाला जाताना बिबट्याने जर हल्ला केलाच तर आपला बचाव होण्यासाठी ह्या ग्रामस्थांनी भीतीपासून सुटका करून घेण्यासाठी एक अनोखी शक्कल लढवली आणि स्वसंरक्षणासाठी गळ्यातील विशेष पट्टे तयार केलेले आहेत. हे गाव आहे पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील पिंपरखेड. येथील महिलांनी तयार केलेल्या या अनोख्या जुगाडची सध्या संपूर्ण राज्यभर चर्चा होते आहे. या गावातील महिलांनी बिबट्याच्या हल्ल्यापासून वाचण्यासाठी आपल्या गळ्यामध्ये टोकदार खिळे असलेले पट्टे घालायला सुरुवात केलेली आहे. हा पट्टा लोखंडी किंवा जाड रबराच्या पट्टीसारखा असून त्यावर लहान लहान टोकदार खिळ्यांचा एक असा थर बसवण्यात आलेला आहे. बिबट्या प्रामुख्याने मानेवर झडप घालून तो आपली शिकार शोधतो. जर गळ्यात पट्टा असेल तर तो हल्ला करण्यामध्ये अयशस्वी होऊ शकतो असा येथील ग्रामस्थांचा समज आहे. आणि ह्या कल्पनेतूनच गावातील युवकांनी हे पट्टे तयार केले आणि प्रत्येकजण हा खिळ्यांचा पट्टा शेतात जाताना, कामामध्ये रममाण होताना वापरतो आहे. ह्या संदर्भात येथील महिलांनी शेतात जाताना हा गळ्यातील पट्टा वापरणे स्वतःसाठी म्हणून बंधनकारक केलेलं आहे. मात्र असे सर्व देशी जुगाड करत असतानाही प्रशासनाने वेळोवेळी या बिबट्यांचे हल्ले रोखण्यासाठी वेळीच जर उपा उपाययोजना केली तर यातून नक्कीच प्रत्येकाला संरक्षण मिळणार आहे. ग्रामीण भागामध्ये बिबट्यांच्या हल्ल्यांमुळे नागरिकांमध्ये अजूनही भीती कायम आहे. अनेक ठिकाणी बिबट्यांचा वावर असल्याने शेतमजूर किंवा शेतकरीसुद्धा आपल्या स्वतःच्या शेतामध्ये कामासाठी धजावत नाही. मात्र ह्या महिलांनी तयार केलेल्या ह्या खिळ्यांच्या पट्ट्याची सध्या सर्वत्र चर्चा होते आहे. शिरूर तालुक्यातील पिंपरखेड ह्या गावातील महिलांच्या ह्या गळ्यातील पट्ट्याची चर्चा सुरू असतानाच काहीजण याला जुगाड कल्पना मानतायत, तर काहींनी यामुळे धोकासुद्धा असल्याचंही म्हटलेलं आहे. शेतात काम करतानाही सुरक्षित राहण्यासाठी महिलांनी घेतलेला हा उपक्रम महिलांच्या धैर्याचं आणि जिद्दीचं उदाहरण ठरत आहे. मात्र अनेकदा हे टोकदार खिळे चुकून मानेमध्ये घुसले तर मोठा अनर्थ होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असेही काही जण सांगता आहेत. मात्र संपूर्ण राज्यभरामध्ये पिंपरखेड येथील महिलांनी घेतलेला ह्या देशी जुगाडाची सर्वत्र मोठ्या प्रमाणावर चर्चा होत आहे. बिबट्याने चुकून मानेवर हल्ला केलाच तर बिबट्याला या खिळ्यांमुळे हल्ला करता येणार नाही. ह्या सगळ्या परिस्थितीचा विचार करून ह्या गावातील महिला आणि युवकांनी तयार केलेल्या ह्या देशी जुगाड असलेल्या गळ्यातील पट्ट्याचा मात्र सर्व राज्यभर एक चर्चेचा आणि कुतूहलाचा विषय विषय ठरतो आहे. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी पुणे. धन्यवाद.